आळंदीत इंद्रायणी नदीला महापूर आल्याने आळंदी नगर परिषदेने दक्षता घेत सुरक्षात्मक उपाययोजना जनजागृती केली. आळंदी बसस्थानक जवळील जुना व नवा पूल, गोपाळपूर पूल, स्काय वॉक यावर महापुराचे पाणी आल्याने ते पाण्याखाली गेले. कमी जास्त पावसाचा जोर आणि वरील धरणातून पाणी सोडण्यात आल्याने इंद्रायणी नदीला गेल्या 20 वर्षातील मोठा पूर आला. परिसरातून नागरिकांनी महापुराचे पाणी पाहण्यास मोठी गर्दी केली, सेल्फी घेतले. चाकण चौक, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज चौक येथील नवीन पूल, सिद्धपेठ जवळील नवीन पूल, जुना दगडी पूल सर्व वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. नदी घाटाकडे जाणारे सर्व मार्ग, नगर परिषद चौक, महाराष्ट्र बँक पान दरवाजा, शनी मंदिर, झाडी बाजार पार्किंग, इंद्रायणी नदी, इंद्रायणी नगर कमान, विश्वशांती केंद्र हवेली बाजू घाट या सर्व ठिकाणी बेरकेटिंग करण्यात आले असल्याचे मुख्याधिकारी कैलास केंद्रे यांनी सांगितले. श्री क्षेत्र आळंदीतील इंद्रायणी नदी गेल्या 8 ते 10 दिवस होणाऱ्या पावसामुळे दुथडी भरून वाहत आहे. आळंदी व दिघी पोलीस स्टेशन व आळंदी नगर परिषद यांनी चारी पूल वाहतुकीसाठी बंद ठेवून पोलिसांचा दोन्ही बाजूंनी बंदोबस्त ठेवला असून नगरपालिकेचे कर्मचारी सतर्क आहे. आळंदी नगर परिषद हद्दीत इंद्रायणी नदीची पातळी वाढल्याने पूर परिस्थिती निर्माण झाली असून नदी किनारी भागात असलेल्या एका कुटुंबाचे प्राण आळंदी नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे वाचले आहेत. चार जणांचे कुटुंब, नवरा बायको, मुलगा मुलगी आपल्या राहत्या घरात पाण्याची पातळी वाढल्याने स्थलांतरित न होता पहिल्या मजल्यावर गेले, परंतु पाणी पातळी वाढत गेल्याने संपूर्ण कुटुंब पाण्यात अडकून पडले. सदरची माहिती आळंदी नगर परिषद कर्मचाऱ्यांना मिळाली. यावेळी कामगार नेते अरुण गुंडरे पाटील, मारुती सोळंके यांच्यासह माजी उपनगराध्यक्ष आदित्य गुंडरे पाटील आणि सहकारी यांनी परिसरातील मुले तसेच त्या इमारतीच्या शेजारच्या पत्रा शेडवर चढून कुटुंबास शिडीच्या मदतीने सुखरूप बाहेर काढले. यात पोपट धुमाळ, हेमलता धुमाळ, मेधा धुमाळ, विठ्ठल धुमाळ यांचा समावेश असून त्यांना वाचवण्यात यश आले. आळंदीतील मंदिराचा दरवाजा बंद ठेवण्यात आला आहे. नदी परिसरातील सर्व रस्ते बंद करण्यात आले असून आळंदी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके, पोलीस नाईक मच्छिंद्र शेंडे, माजी नगरसेवक प्रकाश कुऱ्हाडे, माजी उपाध्यक्ष प्रशांत कुऱ्हाडे आदी दक्षता उपाययोजना करीत आहेत.